नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. अंजीरचा फळपीक विमा योजनेत समावेश होणार. भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी. मुंबई, ठाणेसह कोकणात मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज. लातूरच्या शेतकऱ्याने पिकवला चक्क 1 किलो वजनाचा आंबा आणि शेतीतून कोटींची कमाई करणाऱ्या तरुणाने 10वीच्या परीक्षेतही घवघवीत यश मिळवले. आता बातम्या विस्तारानं. अंजीर व आंबेमोहर या दोन उत्पादनांना भौगोलिक मानांकन मिळाले आहे. मात्र अंजीर पिकाला अद्याप देखील फळाचा दर्जा नसल्याने त्याचा फळपीक विमा योजनेत समावेश करण्यात आलेला नाही. आता जिल्हाध्यक्ष कृषी कार्यालयाने याबाबत पुढाकार घेतला आहे. बैठक घेतल्यानंतर या बैठकीचे इतिवृत्त जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांच्या अध्यक्षतेखाली संनियंत्रण समितीला सादर करण्यात आले. या पिकाचा विमा योजनेत समावेश करावा असे निर्देश दिवसे यांनी यावेळी दिले. तसेच याचा प्रस्ताव कृषी आयुक्तामार्फत राज्य सरकारला पाठवावा असे निर्देशही त्यांनी दिले. पुणे जिल्हा सुमारे 600 एकरावर अंजीरचे पीक घेतलं जातं. तसेच संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे यांसारख्या काही जिल्ह्यातही अंजीरचे पीक घेतलं जातं. दिवसभर प्रचंड उकाडा असताना काल सायंकाळी भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील वादळी वाऱ्यासह जोरदार मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली. भंडाऱ्याच्या नाकाडोंगरी परिसरात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लावली आहे. ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडले आहेत. त्याशिवाय शेतपिकाचंही मोठं नुकसान झालं आहे. यात चिंचोली ते नाकाडोंगरी या परिसरामध्ये असलेल्या जंगलव्याप्त भागातील अनेक वृक्ष उन्मळून पडले आहेत. यामुळे वाहतूक बराच वेळ खोळंबली आहे. या वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका आष्टी गावाला बसला असून यामुळे भात पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान जोरदार वादळामुळे रात्री 10पर्यंत वीज पुरवठा खंडित होता. राज्यातील काही भागात पाऊस तर काही भागात उन्हाचे चटके बसत आहेत. दरम्यान पुढील 4 दिवस मुंबई, ठाणेसह कोकणात मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. तर काही भागात उष्णतेचा अलर्ट देण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार आजपासून म्हणजेच 29 मे पासून 1 जूनपर्यंत राज्यातील विविध भागात पाऊस पडणार आहे. कोकण, मध्य maharashtra आणि मराठवाड्यात पुढील 4 दिवस मान्सूनपूर्व पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सातारा, नांदेड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यातही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरम्यान चंद्रपूरसह नागपूर, वर्धा जिल्ह्यालाही उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. दुष्काळ, अवर्षण, अवकाळी अशा विविध संकटांनी शेतकरी नेहमीच अडचणीत येत असतो. ही संकटे आली तरी वेगवेगळे नवनवीन प्रयोग करणे तो कधीच सोडत नाही. मराठवाड्यासारख्या दुष्काळी भागात तर शेती करणे आणखीनच आव्हानात्मक आहे. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील शेतकरी विठ्ठल चांगभरगे यांनी 3 एकर केशर आंब्याच्या बागेतून तब्बल 3 लाखाचं उत्पन्न मिळवलं आहे. विशेष म्हणजे या शेतकऱ्याने बजरंग नावाची आंब्याची एक नवीन जात विकसित केली आहे. या जातीचे वैशिष्ट्य म्हणजे तब्बल 800 ते 1000 ग्रॅम वजनापर्यंत हा आंबा होऊ शकतो. तसेच चवीला अतिशय गोड आणि रुचकर असलेला हा आंबा ग्राहकांमध्ये लोकप्रिय होत आहे.
संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने बागेची निगा राखल्याने आणि नैसर्गिक पद्धतीने आंबे पिकवल्याने या आंब्यांना मोठी मागणी देखील आहे. आटपाडी तालुक्यातील खांजोडवाडीती या गावातील प्रणव सूर्यवंशी या मुलाला 10वीमध्ये 48.20% इतके मार्क मिळाले. त्याला इतके कमी मार्क मिळून देखील गाव त्याचं फ्लेक्स लावून हार्दिक अभिनंदन करते. कारण प्रणवला पहिल्यापासूनच अभ्यासाचा कमी आणि डाळिंब शेतीचा जास्त नाद लागला होता. 10 एकरावरील डाळिंब शेती प्रणव एकटा सांभाळतो आणि मागील वर्षी या शेतातून त्याने 1 कोटी 20 लाखाचे उत्पन्न काढले. त्यामुळे अभ्यासात जेमतेम असलेला प्रणव 10वीत 48.20 टक्क्यावर का होईना पास झाला, पण 10वीत असूनही तो प्रगतशील बागायतदार आहे याचा आनंद गावकऱ्यांना आहे व त्यामुळे गावात प्रणवचे काठावर का होईना पास झाला, त्यामुळे त्याचे भले मोठे अभिनंदनाचे फ्लेक्स लावण्यात आले आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.